प्रवास sahyadri च्या स्वर्गाचा, sahyadri च्या स्वर्गाचा म्हणजेच शिवनेरीचा, शिवनेरीचा, शिवनेरीचा.
गाडी स्टार्ट कर.
मग काय, परशा, रोहित, श्री, मी आणि अक्षय निघालो प्रवासाला. सिमेंटचे हे जंगल संपवलं आणि आमचं पदार्पण केलं ते या निसर्गाच्या या जंगलात. दोन्ही बाजूला असलेल्या झाडांच्या मधून हा असा रस्ता पार केला आणि मग निसर्गासोबत एका ठिकाणी थांबून फोटो काढला. फोटो काढला आणि लगेच पुढच्या प्रवासाला निघालो. मग काय, तो पाऊस आणि हा असा रस्ता सरळ वाकडा, त्यातनंच अशा गाड्या चालवत पुढे निघालो. व्हिडिओ काढणाऱ्याला पण आम्ही कसं सगळ्यांनी मागं टाकलं, हात करत आम्ही पुढं निघालो. पुढं गेलो तर काय, मग आमच्यासोबत आलं दुःख. दुःख मग दुःखातनं कुणाला रस्ता दिसेना. मग मीच पुढाकार घेतला आणि सगळ्यांना वाट दाखवत निघालो. घाटात मग सगळ्यांनी माझ्यासोबत एक फोटो काढला आणि परत निघालो. परत निघालो तर आमचा अनुभव आला चांगलाच, कारण आम्हाला दिसला तो चंद्रासारखा रस्ता. चंद्रासारखा म्हणजे चंद्रावर बी खड्डा आहेत आणि इथं पण खड्डा आहेत. मग काय, सोबत धुकं असल्यामुळं पूर्णपणे चंद्रावर असल्यासारखं वाटायला लागलं होतं. घाटात एका ठिकाणी थांबलो आणि धुक्यात सगळी गायब झाली. ज्याला व्हिडिओत यायचं होतं तो माझ्यासोबत थांबला आणि ही आता ही अंकिता रेनकोट दाखवत थांबली होती आणि परशा बंद पडलेल्या गाड्याला कान लावून बघत होता. मग सगळ्यांना शोधून काढलं. मग सगळ्यांना एकत्र येऊन काही फोटो काढलं. फोटो काढल्यानंतर मग एक असा इकडं बघताना एक काढला, मग हात कुठंतरी वर करताना काढले. मग सगळ्यांनी मिळून एकजुटीने एक प्रस्ताव मान्य केला, त्याचा एक पुरावा. मग पुढे निघालो, बघतो तर काय, आमचा रोहित पत्रकाराच्या कॅमेरामॅन असल्यासारखा उभा होता. सगळे त्याला हात करत निघाले, पण मी मात्र थोडी ॲक्टिंग केली.
मतलब ये एक मिनट रुको, तुम खुद देखो, ये देखो, है मुझसे कोई स्मार्ट? बताओ खुद। नहीं, तुम खुद मैं ये नहीं कहता तुम मेरी बात मानो, तुम खुद देखो ना।
आता आपलं पदार्पण झालं होतं शिवजन्मभूमीत. शिवजन्मभूमीमध्ये जसं पदार्पण केलं, समोर दिसले साक्षात chatrapati shivaji maharaj. मग काय, त्यांना आपण मुजरा केला आणि सुरुवात केली पुढच्या प्रवासाला. गड चढायला सुरुवात केली. सगळे पुढे चालायला लागले, पण ह्या दोघी मात्र कासवाच्या वेगाला पण मागे टाकतील अशा वेगाने पुढे चालल्या होत्या. मग काय, पुढे आला पहिला दरवाजा आणि एक शिवगर्जना दिली.
shivaji maharaj की जय.
हे आहे शिवाई देवीचं मंदिर. आतमध्ये जाऊन दर्शन घेतलं. असं ऐकण्यात आलं होतं की महाराजांचं shivaji हे नाव या शिवाई देवीच्या नावाने ठेवण्यात आलं आहे. असो, पुढचा रस्ता पकडत आम्ही पोचलो आता शिवनेरीवर.
बोले chatrapati shivaji maharaj की जय, जय भवानी, जय shivaji.
पहिल्या मजल्यावर बसून थोडा आराम केला, मग गड फिरायला निघालो. हा गडावरचा सर्वात भला मोठा तलाव आणि हे ते पवित्र ठिकाण ज्याच्या मैदानात बसून आणि महाराजांच्या अस्तित्वाची जाणीव व्हावी म्हणून डोळे झाकून घेतले. आणि आजवर या गडाविषयी जेवढा काही itihas ऐकला होता तो itihas आठवत बसलो. सगळं काही आपल्या बाजूलाच घडतंय असा काहीसा अनुभव आला आणि ह्याच अनुभवातनं मला भेटली ती एक वेगळी प्रेरणा आणि एक ऊर्जा. आणि हीच ती ऊर्जा घेऊन आम्ही सगळे निघालो परतीच्या प्रवासाला. आता थोडा शिवनेरीचा itihas बघूया. हा तो shivneri killa जिथं 19 फेब्रुवारी 1630 रोजी जन्म झाला स्वराज्य निर्मात्याचा, म्हणजेच chatrapati shivaji महाराजांचा. आज तो killa जिथे महाराजांनी आपलं बालपण घालवलं. आज तो killa जो आज महाराजांची, मावळ्यांची आणि त्यांच्या पराक्रमाची साक्ष देत उभा आहे. हाच तो killa अनेक ऐतिहासिक घटनांचा मूकसाक्ष म्हणून उभा आहे. मराठ्यांनी साम्राज्य निर्माण केलं. हे साम्राज्य निर्माण करण्यात आणि त्याला आकार देण्यात या शिवनेरीचा खूप मोठा वाटा आहे. किल्ल्याच्या वरच्या प्रमुख काही वास्तूंमध्ये पहिली वास्तू होती ती प्रार्थना कक्ष, परिषद सभागृह आणि राणीचे निवासस्थान आहे. आणि यांच्यापेक्षा सगळ्यात मोठं म्हणजे chatrapati shivaji महाराजांचं जन्मस्थान आहे. थोड्या वेळापूर्वी दिसत असलेल्या ह्या सगळ्या गोष्टी आता धुक्यामध्ये गायब झाल्या होत्या. आता हे सोडून आपल्या मित्रपरिवाराकडे जायची वेळ झाली होती, म्हणून थोडा धावत धावत मी माझ्या मित्रांपाशी गेलो. मित्रांपाशी गेल्या गेल्या सगळ्यांना आवाज दिला. सगळ्यांनी मग एकत्र बघून आपले हात वर केले. हात वर केल्यानंतर मला असं लक्षात आलं की काहीतरी राजकीय विषयावरती चर्चा चालू होती. राजकीय म्हणजे सध्याचे जे मुख्यमंत्री त्यांच्याविषयीच काहीतरी बोलणं चालू होतं. आणि त्याच्यामध्येच मला एक गोष्ट समजली की आमच्यासोबत असणारा अक्षय शिंदे आणि आत्ताचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा जवळजवळ दूरपर्यंत काही संबंध नव्हता.
आणि हे सगळं झाल्यानंतर सगळ्या माझ्या मित्रांनी माझे आभार मानले. आभार याच्याकरता मानले कारण एवढ्या सगळ्या ह्या प्रवासामध्ये कोणतरी भक्कम व्यक्ती म्हणजे एखादा वाघासारखं व्यक्तिमत्व कोणाचं असेल तर ते माझं होतं आणि त्याच्यामुळे या इतर लोकांना कशाचीच भीती नव्हती. त्याच्यामुळे सगळ्यांनी माझे आभार मानले आणि आमचा पुढचा प्रवास आम्ही चालू केला, जे की आमचा परतीचा प्रवास होता. परतीचा प्रवास चालू असताना अचानक मला माझ्या डोळ्यांनी एक वेगळंच दृश्य दिसलं. ते म्हणजे गडाच्या खाली असणारी शेती. शेती साधीसुधी नव्हती, शेती होती ते इलेक्ट्रिक बल्बची शेती होती. म्हणजे प्रत्येक शेतात एवढे बल्ब लागलेले मी हे पहिल्यांदाच बघितले होते. कशाची शेती होती मला तर समजलंच नाही, पण हे सगळं बघून मग आम्ही पुढच्या शेवट करायला निघालो आणि आमचा इथे हा शेवट झाला. जय शिवराय.